नमस्कार मंडळी, मी किरण भोसले. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावी चाललो आहे गणपती बाप्पासाठी आणि माणगावला फुल ट्रॅफिक जाम होतं. मला मगाशी मित्र सकाळी आपला गेला, तो बोलत होता, ऑन रोडच गेला तो बोलत होता ट्रॅफिक जाम आहे. आणि काल ट्रेनने मित्र गेला, ट्रेन पण फुल आहे, ST पण भरपूर गर्दी आहे. तर आपण आपली गाडीने चाललो आहे. मी आहे, मम्मी आहे, पप्पा आहे, भाऊ आहे, आजी आहे. आणि आपण एक वर्षानंतर आज भेटतोय व्हिडिओमध्ये चॅनलवर. मेन गोष्ट असं होता की कारण आहे, भरपूर कारण आहेत. मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन की कारण काय होतं, एवढा लेट का झाला व्हिडिओ यायला. आणि आपण आता निघतोय, सामान पाठी भरलंय, अर्ध सामान टाकायचं आहे, वरती सामान आणायला गेलेत घरातले आणि ते सामान टाकल्यानंतर मग आपण निघू. आणि आत्ताच भांडुपला जेवढं ट्रॅफिक आहे, माझ्या मते आपण घरी पोहोचायला रात्री 12-1 वाजतील, कारण मध्ये पण आता माणगाव रोहा साईडला खूप जाम आहे. आता मी फोन केलेला मित्राला, तो मला सांगत होता. आणि आपण गणपती विसर्जन, गौरी गणपती आल्यानंतर विसर्जनानंतर परत आपण मुंबईला यायला निघणार आहे. आणि तोपर्यंत आपण गावी मध्ये जायचं आहे, तोपर्यंत मी तुम्हाला मध्ये सगळ्या जे आपण डेकोरेशन वगैरे काय करू ते तुम्हाला नक्की दाखवेन. आणि आपण आपल्या चॅनलचं पण नाव चेंज केलंय. पहिलं आपलं होतं होय मी कोकणी किरण, पण आता आपण नाव चेंज केलंय जग आणि बरंच काही. विषय असा आहे, आपण नाव चेंज का केलं, कारण आता आपण नॉर्मल व्हिडिओ बनवतोय, नॉर्मल व्लॉग बनवतो. आपण आता फूड व्लॉग पण बनवणार आहेत पुढे. आणि आपल्याला एक माणूस, आपला एक व्यक्ती आहे, तो आपल्याला जॉईंट होणार आहे, पण काही महिने जातील त्या व्हिडिओ यायला, तर आपण म्हणून ते नाव चेंज केलंय. आणि आता परत थोडंसं सामान टाकलंय, ते तुम्हाला दिसत असेल पाठी, बाकीचं सगळं पाठी टाकलंय. आणि अजून थोडं आता सामान टाकणार, सगळे आले, मम्मी आजी वगैरे आले की मग आपण परत इकडनं निघू पटकन, कारण आत्ताच तुम्हाला दाखवतो बाहेर ट्रॅफिक भांडुपला फुल जाम आहे, फुल जाम. तर माझ्या मते पुढे आपल्याला ट्रॅफिक भेटेल. पाऊस येऊन जाऊन आहे, गावाला माहित नाही कसा पाऊस आहे. तर आपण भेटू आता थोड्या वेळाने, सामान टाकतो पटकन, पण आपण निघू. आम्ही पोहोचलो आता कर्नाळ्याला. निघालो 4 वाजता आणि कर्नाळा येईपर्यंत गेलेत 2.5 तास.
मित्रांनो, आपण पोहोचलो आता नागोठणेला आणि आम्ही उतरलेलो नाश्ता करायला. जयंत हॉटेल जे आहे, आपण पाली मार्गे आहे, जिथून गणपती आपण जातो पाली मार्गेला, त्या गेटच्या बरोबर बाजूला आहे जयंत हॉटेल. मस्त भजी आणि मिसळ चांगली भेटते. कधी आलात तर कधी तिकडे तुम्ही नाश्ता करायला उतरा. काय रे?
हा, मस्त होते.
हा? येऊन दे, येऊन दे. हे बघा, हे जयंत हॉटेल, हा मुंबई गोवा हायवे आणि हा इकडे <clears throat> Pali मार्ग आहे. नमस्कार मंडळी, आता आपण पोहोचलोय कलबनीमध्ये. मध्ये मध्ये पाऊस येतोय, मध्ये पाऊस जातोय आणि आता जेवायला थांबलोय मस्त हॉटेल मालवणीमध्ये. जेवूया आणि मग परत आपण गाडी काढून आपल्या गावी जाऊ. कसला विचार करते का?
माझा पण घ्या मी आता.
तुझं काय काम आहे व्हिडिओमध्ये?
मा
तुझं काय काम आहे व्हिडिओमध्ये?
मी जेवायला आलेली.
चला मंडळी, जेवलो आणि आता आम्ही निघतो आमच्या गावी. कधी पोचतो असं झालंय. काय रे सागऱ्या, जेवण कसं होतं?
मस्त होतं.
हा?
मस्त होतं, खरंच मस्त होतं हॉटेल. मस्त.
हॉटेल मस्त मालवणी, इकडे खरंच भेट द्या, चांगलं जेवण आहे. खोपी फाटा. नमस्कार मंडळी, आत्ता जस्ट पोचलो 12:15ला आणि आलो घरात आणि पाऊस चालू झालाय. बरं झालं मी आधी सामान टाकलं घरात आणि पाऊस सुरू झाला आणि आता बाहेर येऊन बसलो. मस्त वाटतं, मुंबईपेक्षा वातावरण जरा थंड आहे आणि आता या थंड वातावरणामध्ये जरा चांगलं निवांत झोपतो. आपण भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. मी डेकोरेशन करणार आहे, ते एक नक्की व्लॉग बनवीन. आणि तोपर्यंत शुभरात्री. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Good bye.